नदीवरील पुलाच्या बांधकामाला प्रारंभ, नागरिकात आनंद. शहराच्या मधून वाहणाऱ्या दयम दमयंती नदीवर असलेल्या पुलाची उंची कमी असल्याने जोरदार पाऊस झाला की नदीला पूर येत होता आणि नदीचे पाणी नागरिकांच्या घरात घुसत होते. पाच ते सहा वर्षापूर्वी जोरदार पाऊस झाल्याने नदीला पूर आला होता. नदीचे पाणी मालवीय पुरा, भोईपुरा, पेठपुरा इत्यादी भागात राहणाऱ्या नागरिकांच्या घरात घुसल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले होते. पावसाचे थोडे देखील पाणी आले तरी नदीला पूर येत होता आणि नागरिकांची गैरसोय होत होती. भारतीय जनता पार्टीचे भोई समाजाचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांना पूल बांधण्याकरिता निवेदन दिले होते. राज्यसभेचे खासदार डॉक्टर बोंडे यांनी सन दोन हजार चोवीस पुलाच्या बांधकामासाठी निधी मंजूर केला होता. निधी मंजूर झाल्यामुळे पुलाच्या बांधकामास प्रारंभ झाला आहे. याच यामुळे नागरिकांत कमालीचा आनंद पाहायला मिळतो आहे.